श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. तर आपण सिरीजमध्ये सिद्ध बाळांच्या बाललीला बघत आहोत आणि आज आपण भाग दुसरा बघणार आहोत. अध्याय दुसरा आपण चालू केलेला आहे. तर एके दिवशी काय होतं की सिद्धारूढ महाराज आपल्या मित्रांना बोलावून घेतात आणि एका म्हैशीवरती ते आरूढ होतात आणि मित्रांना म्हणतात, हे पहा मित्रांनो, मी किती छान एका सुरेख अशा हत्तीवरती आरूढ झालेलो आहे. आता तुम्ही वाद्यांचा गजर करा, वाद्यांचा आवाज करा आणि आपण गावातून मिरवणूक काढून येऊया असं म्हणतात. आणि मग सगळे मित्रसुद्धा त्यांचे वाद्यांचा गजर करायला चालू करतात. पण काही केल्या ती म्हैस मात्र हलत नाही. मारून बघितलं, ओरडून बघितलं तरी म्हैस काही केल्या हलेना. सिद्धारूढ महाराज म्हणतात, तू हालत नाहीस ना तर तू मरून जा. आणि ती म्हैस तिथे मरते, ती मरण पावते. तर सगळ्या मित्रांनी ते दृश्य बघितलेलं असतं. मित्र पळत पळत मल्लमांच्याकडे जातात आणि मल्लमांना सांगतात की त्यांची म्हैस जी आहे ती मेलेली आहे. मल्लम्मा घाबरून गांगरून जातात आणि पळत पळत तिथे येतात आणि म्हैसीला मेलेलं बघून त्या आक्रोश करू लागतात. शिवा, हे तू काय केलंस, आता मी काय करू, असे म्हणून त्या आर्त आक्रोश करू लागतात. आणि आईचे ते रडणं बघून सिद्धारूढ महाराज म्हणतात, आई तुला म्हैस पाहिजे एवढेच ना, असे म्हणून ते ओम नमः शिवाय म्हणून त्या म्हशीवरून हात फिरवतात आणि ती म्हैस चटकन आपले अंग सावरून उभी होऊन राहते. त्यावेळी तिथल्या लोकांना ते दृश्य बघून अतिशय आश्चर्य वाटतं आणि हा केवळ एक साधा मुलगा नसून हे ब्रह्मा, विष्णू किंवा महेश्वरांचा अवतार आहेत किंवा हे कोणतरी मोठे संत आहेत आणि आपल्या उद्धारासाठीच इथे आलेले आहेत असं लोकांना वाटतं. आणि हा प्रसंग झाल्यानंतर सिद्धबाळ असं म्हणतात की या म्हशीप्रमाणे मनुष्याच्या अंतर्यामी असलेली अहंकार बुद्धी जी आहे ती अन्य लोकांनी सांगलेला सदुपदेश ऐकत नाही आणि ती स्थिर राहते, बदलत नाही. मग शक्तिशाली असलेला आत्मा अहंकार बुद्धीचा तमोगुण नसण्याच्या उद्देशाने तिजवर आरूढ होतो, परंतु काही करूनही ती अहंबुद्धी अचल राहते. मग ज्यावेळी आत्मा तिच्या नाशाचा निर्धार करतो तेव्हा ती लय पाय पावते. त्याचवेळी ज्या मायेने अहंबुद्धीचे इतके दिवस पालनपोषण केलेले असते ती धावत येते आणि त्या अहंतेचा नाश न करण्याची आत्म्याला परोपरीने विनंती करते.
मग मायेचे ते करुण शब्द ऐकून आत्मा अहमबुद्धीला वाचवतो, परंतु आता मात्र तीच अहमबुद्धी भक्तिपूर्णपणे या जगात वर्तन करते, असा सिद्धारूढ महाराज तेथील लोकांना बोध करतात. आणि हे त्यांचे सुविचारपूर्ण भाषण ऐकून लोक म्हणतात की हे खरोखरच एक महान अवतार आहेत, खरोखर हे श्री दत्तांचा अवतार आहेत असे म्हणतात. तर आज आपण बघितलं की सिद्धारूढ महाराजांनी नामस्मरण करून ओम नमः शिवाय म्हणत एका मेलेल्या म्हशीला कशा प्रकारे जागं केलं. अशा अनेक लीला सिद्धारूढ महाराजांनी त्यांच्या जीवन काळामध्ये दाखवलेल्या आहेत, त्या आपण बघणार आहोत. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much for watching the video.